नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत घड्याळ नसते तर या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. घड्याळ हा आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. वेळेचे महत्त्व सांगणारे घड्याळ नसते तर आपल्या जीवनातील अनेक गोष्टींमध्ये अडथळे आले असते. याचा विचार करताना आपल्याला कळते की घड्याळाचा आपल्या जीवनात किती मोठा प्रभाव आहे. घड्याळ नसते तर वेळेचे व्यवस्थापन करणे खूप कठीण झाले असते. शाळा, कॉलेज, ऑफिस इत्यादी ठिकाणी वेळेचे पालन करणे अवघड झाले असते. प्रत्येक कामासाठी वेळेचे महत्त्व पटवून देणारे घड्याळ नसल्यामुळे अनेक गोष्टींमध्ये अनियमितता आली असती. प्रवास करताना वेळेचे नियोजन करणे खूप गरजेचे असते. ट्रेन, बस, विमान यांचे वेळापत्रक घड्याळाच्या आधारावरच ठरवले जाते. घड्याळ नसते तर प्रवासात खूप अडचणी आल्या असत्या. कोणत्याही गाडीची वेळ ठरवणे आणि प्रवास करणे कठीण झाले असते. सामाजिक कार्यक्रम, भेटीगाठी, समारंभ यांचे वेळापत्रक ठरवण्यासाठी घड्याळाची मदत होते. घड्याळ नसते तर हे सर्व कार्यक्रम आणि भेटीगाठी अनियमित झाल्या असत्या. यामुळे सामाजिक जीवनात गोंधळ उडाला असता. शाळा आणि कॉलेजमध्ये वेळेचे पालन करणे खूप महत्त्वाचे असते. अभ्यासाचे तास, परीक्षा, इतर शैक्षणिक क्रिया वेळेच्या आधारावर चालतात.
घड्याळ नसते तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन अस्थिर झाले असते. उद्योगधंद्यात कामाचे वेळापत्रक पाळणे खूप गरजेचे असते. कामगारांचे कामाचे तास, मीटिंग्स, उत्पादनाचे वेळापत्रक यासाठी घड्याळाची मदत होते. घड्याळ नसते तर उद्योगधंद्यांची कार्यप्रणा प्रणाली खूपच गोंधळलेली असती. घड्याळ हा आपल्या जीवनाचा आवश्यक भाग आहे. त्याच्या नसण्यामुळे अनेक गोष्टींमध्ये अनियमितता आणि गोंधळ निर्माण झाला असता. त्यामुळे वेळेचे महत्त्व ओळखून आपण घड्याळाचा योग्य वापर करायला हवा. घड्याळ आपल्या जीवनात नियमितता आणि शिस्त आणते हे लक्षात ठेवायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.